मग त्या काळूबाळूला राक्षसी वृत्तीला ज्याला फक्त नरकासरू घालण्याची सवय अलग अलग मग त्याने काळी वासूपणा केला या शाखा प्रमुखाला फोन कर त्या तालुका प्रमुखाला फोन कर आणि सांगायचं की नाही साहेब आता आमच्या बाजूलाच आहे आता बघा मग आपण सगळे तुम्हाला आदेश येईल आपल्या बाजूनच काम करायचं आहे आणि म्हणून आज माझ्या तमाम शिवसैनिकांच्या माध्यमातून मी विचारू शकतो माझ्यापेक्षा मार्गदर्शक आज काम काम काय ग्रामपंचायतीच्या काय तालुका पंचायतचा सभापती त्याचं काम काय जिल्हा परिषदचा अध्यक्ष उपाध्यक्ष सभापती यांचं काम काय हे घटनेत तरतूद केलेलं आहे कोणी काय करायचं या ठिकाणी खासदार खासदार खास देशाच्या मुख्य खास दारात तो प्रवेश करतो संपूर्ण देशाच्या प्रश्नावरती बोलायचा त्याला अधिकार प्राप्त मला वाटत केंद्रामध्ये सगळ्यात छोटा छोटी योजना बघितलं तर शंभर कोटीच्या खाली कुठलीही नसते शंभर कोटी त्याला वरचा लिमिटच नाही पाच हजार कोटी दहा हजार कोटी पन्नास हजार कोटी एक लाख कोटी त्याला लिमिट नाही हे आमदाराचे कामं ठरलेले आहेत मतदारसंघावरून राज्याच्या हिता तो बोलू शकतो काम करू शकतो असं नाही की तू माझ्या ह्या नाही म्हणून विधानसभेत तो ह्याच मतदारसंघावरती प्रश्न विचारू शकतो राज्याच्या कुठल्याही काना चांद्यापासून बांधापर्यंत काय झालं तर त्या अंतराला आपल्याला सभागृह तोडविण्याचा अधिकार आहे त्याला कोणीही रोखू शकत नाही वस्तुस्थिती आणि मग गेल्या आठ दिवसात दहा दिवसात मी भाषण ऐकली काळूबाळू समोर आणि मला दुसरी नोट न

फॉर्म भरायला गेलं मुंबईचं मुंबईचा एसी क्लब असलेलं ते इथं आलं आणि भोर पण आली बेचाळीस डिग्री मध्ये फोन माझ्या भोळ आले वाटलो का दिवस दिवस गेले का काय चक्कर पासून आली चक्करचं काय कारण आहे आम्ही सात सात वर्षाचे बेचाळीस पंचावन्न डिग्री मध्ये आधी माझ्या हातात बेडत द्या फावडं द्या पुरत द्या मी काम करून दाखवतो सर टाकत आहे नाही चक्कर येणार

तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार या कारवाळूच्या प्रामगिरीला फसणार नाही ही वस्तू ही वस्तू सुद्धा आता मी ते मी गव्हर्नर आम्ही सगळे पाण्याचं बघायला गेलो त्या ठिकाणी मी वस्तू तिथे सांगितली जातात चुकीचं जा का काय मी काय म्हणालो माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काढू असेल बाबा असेल यांचा शिवसेनेचा संबंध काय साधा प्रश्न आहे सर मार्गदर्शन करा तुम्ही मार्गदर्शक आहात यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का हा काळू थोरला जे काय घडलं सगळ्या सहकारी संस्थेच्या ह्याच्या बापाने निरोब वाट लावतो केरला बंद पण लागत भंगार विकलो बरोबर आहे हा पर दादाच्या पापावरती फोडलो इथे सगळं बाब समजून घेतलं बरोबर आहे जे बाळू बाळूचा मी पाप काही दिवस चेअरमन होतात नाही पेरणी नव्हतं का मग तुम्ही काय दिवे लावले या सगळ्याच आज आम्ही या पेरणीमध्ये या सगळ्यांच्या माध्यमातून नेत्याच्या मंडळीतून हा कारखाना बहरात न मिळाला व्हिजिट केले केवळ कॉपर लोकल बंगार सगळं दाखवून गेलो काय शिल्लक नाही त्या ठिकाणी काम काय बोला हा बोला काय झालं गाडी पंचर झाली मी माणूस पटवून देतो तुझ्या गाईला इंजेक्शन घ्यायचा आहे मी डॉक्टरला पाठवून देतो मग का ते जिल्हा परिषद तालुका पंचायतच्या तशाचं काम आहे तुझं काम तुला कळतं का तुला खासदार म्हणून आम्ही निवडून दिले लाख जनतेचा प्रतिनिधी लोकसभेत पोहोचवण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं या सावर सराने या शेतकऱ्यांच्या कष्टाचे साखर फोडवून नव्हते सात लाख क्विंटल विकली रक्कम भरवेत तुझ्यासाठी आणि त्याच्यात तू खुला निवडून आणला त्याच्यात तर तुला निवडून आणला आणि मग मी जे तू पहिलं काँग्रेसच्या लोकांना तुझा राजकीय ला। बाब केला नंतर उद्धव ठाकरेचा तुला काही संबंध नव्हता सेनेचा काही संबंध नव्हता त्याच्यानंतर काही मंडळीला चौदा ते एकोणीस पर्यंत पकडला त्याच्यानंतर शिवसेनेचा राजकीय बाब तुला तानाजी सावंत दिसला सरळ आहे तुझं आता सरांचा आता मार्गदर्शकांचे ते म्हणतात शिवसेनेत त्या काळू न मला असं तु तू म्हणतो माहित बाळासाहेब ठाकरे आशीर्वादा एकोणीशे अठ्ठ्या बाळकडून माझ्या घरात आहे एकोणीशे अठ्ठ्याऐंशी चा शिवसेने महाराज दादाजी सावंत एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सोलापूर जिल्हा असेल पुणे जिल्ह्यातली शिवसेना माझी सामंत समोर मी त्या काल उद्या सा सांगा कालचा तुझ्या शिवसेनेचा काही जमीन अलग लक्षात तू काय सांगतो शिवसेनेत तुम्हाला आणलं आणि सगळ्या जिल्ह्यांची वाट लागल्यानंतर राजकीय बाब दोन हजार एकोणीसला मला केलं मी भारवून गेलो राजकीय बाब झालो कोणाचा तरी म्हणून झालं आणलं झालं पूर्वीच मौर्याच सरकार आलं या काळोबाळू या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नजरच्या माकडाच्या हातात हात घालून गुच्छाच मानला करप्शन हे सगळ्यांना माहित प्रत्येक वेळेस त्याला मी बोलून घेतो बाबा तो करप्शन करायचं नाही भ्रष्टाचार कशासाठी तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला पिलेला नाही तुम्ही कशासाठी हे करताय त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक साहेब सत्ता कधी येतील कधी जाते कळत नाही आता चान्स आहे आम्ही पैसे नाही तर काय शेण खायचं का हे त्यांची वाक्य ऐका त्यांच्याच वाक्यातला अंबाबाईला स्मरून बोलतोय तानाजी सावंत एकही शब्द खोटा काना मात्र सुद्धा बदलत नाही पैसे खायचे तर काय शेण खायचं अरे बोल अधिकारी जातो मी त्रास दिला त्या अधिकारी जनतेच्याच खिातले पैसे काढणार ना ही कुठली पद्धत आहे आणि अशा पद्धतीने जेणे राजकीय बाप मांडला ज्यांना जनतेच्या हितासाठी आम्ही सरकार बदल त्यांना वाटलं आता पुन्हा आपल्याला काहीतरी ऑपॉर्च्युनिटी मिळेल आणि म्हणून ते थांबले आणि माझ्या माहितीप्रमाणे परवा फॉर्म भरायच्या वगैरे काहीतरी कळा अजून पुन्हा तरी एक राजकीय बाप परवाचा फॉर्म मांडतात एक त्याचाही मी फोनवर ना मी दोन हजार एकोणीस ला राजकीय बाप होतो तुला आता म्हणलंय मला माहित आहे तू काय करणार नाही शाब्दिक तुशाब्दिक अजिबात जायचं नाही कारण फसवे मला साहेब तुमच्या पंचवीस वर्ष मी राजकारणात आहे मी किती नाद्याचं पाण्यात बोलोय हे मला माहित आहे की आज मी लईन गेले तुमच्याकडून मी फसला मी फसणार